ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दहन करणं इतकं सोपं नव्हतं, पण रावणाची लंका पेटवून खाक केली अशी टीका अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केली. यावेळी विशाल पाटील यांनी आगामी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धारही जाहीर केला. त्यामुळे खासदारकीसाठी सहा विधानसभा मतदारसंघात मदत करणाऱ्या रोहित आर आर पाटील यांची अडचण झाली आहे. दरम्यान महाविकास आघाडीत संभ्रम निर्माण होईल असे वक्तव्य विशाल पाटील यांनी करू नयेत, स्वतःला आवरावे असा पलटवार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी केला. लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयाच्या निमित्ताने तासगावच्या मणेराजुरी येथे विशाल पाटील यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. त्यानिमित्ताने शेतकरी मेळावा देखील झाला. या मेळाव्यात खासदार विशाल पाटील यांनी रावणाचा दहन करणं इतकं सोपं नव्हतं, पण रावणाची लंका पेटवून खाक केली असं वक्तव्य केलं. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात अजित घोरपडे सरकारशिवाय पर्याय नाही असंही ते यावेळी म्हणाले. लोकसभा निवडणुकीत एका अपक्षानं राक्षस स्वरूपी खासदाराचा पराभव केला, तरी आता विधानसभा निवडणुकीची तयारी करताय, पण या राक्षसाला पाळायचे असेल तर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात अजितराव घोरपडे यांच्याशिवाय पर्याय नाही अशा शब्दात विशाल पाटील यांनी अजित घोरपडे यांच्या आगामी विधानसभा निवडणुकीतील उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून रोहित आर आर पाटील यांनी विशाल पाटील यांना केलेल्या मदतीची परतफेड कशी करणार असा प्रश्न देखील निर्माण झाला. विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीत संभ्रम निर्माण होईल असे वक्तव्य करू नयेत, स्वतःला आवरावं. विशाल पाटील यांचे कर्तृत्व नाही, पण अभि विश्वजित कदम यांची स्वतःची अशी ओळख आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती आहे, त्यांनी विशाल पाटील यांना एकदा विचारा की तुम्ही अपक्ष आहात की काँग्रेसचे सहयोगी आहात, असा पलटवार शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी केला.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.